नमस्कार, Tanishk Creativity मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आणि आज आपण बघणार आहोत सलवारची कटिंग आणि शिलाई. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि सलवारसाठी लागणारी मापे आहेत. तर सीट आहे 42, उंची आहे 39 आणि बॉटम आहे 14. तर आता सीट 42 आहे आणि त्याचा तिसरा भाग आपल्याला इथे काढायचा आहे. तो चुका तर होतच राहतात. 42चा तिसरा भाग काढायचा आहे आणि 42चा तिसरा भाग येतो 14. तर काय करायचं, 42ला 3ने भागायचं आहे आणि जे उत्तर येईल ते 14 आहे. आणि येथे 14चा देखील निम्मा भाग काढायचा आहे म्हणजे आणि 14च्या निम्मे येतात 7. तर सलवारचा अगोदर आपण खालचा घेर कटिंग करणार आहोत आणि त्या खालच्या घेरासाठी या 7चाच वापर आपण येथे करणार आहोत. तर सलवारचा हा 2 मीटर कापड आहे आणि या 2 मीटर कपड्याची 4 पदरी घडी घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर 2.5 मीटर कापड असेल तर त्या पूर्ण 2.5 मीटर कपड्याची सुद्धा तुम्ही घडी घालू शकता. जेवढा कापड जास्त असेल तेवढा घेर देखील जास्त येतो. आणि या पद्धतीने 4 पदरी घडी घातल्यानंतर जे सलवारचे मोकळे पदर आहेत त्या बाजूने 7 इंच हा भाग घ्यायचा आहे. तर मोकळ्या पदराच्या बाजूने अगोदर 2 इंच हे माप सोडून द्यायचे आहे आणि त्यानंतर तिथूनच खाली 7 इंच हा भाग घ्यायचा आहे आणि येथे यल आकार द्यायचा आहे आणि या यल आकारातच द्यायची आहे गोलाई. तर येथे हा सीटचा भाग आपण तयार केलेला आहे घेराच्या भागाला. त्यानंतर घ्यायची आहे उंची. तर उंची घेताना सुद्धा 7 इंच येथे वजा करायचे आहे आणि मग उंची घ्यायची आहे. तर 7 वजा 39, उंची आहे 39 म्हणजे 7 वजा उंची घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण 7 वजा केलेले आहेत, वरती 7 इंचाचा टेप सोडून दिलेला आहे आणि खाली उंचीचा भाग घेतलेला आहे. आता 39 उंचीमध्ये सुद्धा 2 इंच मार्जिन घ्यायचे आहे. तर या पद्धतीने येथे बॉटमचा भाग तयार होणार आहे. तर बॉटम आहे 14 इंच आणि आता येथे 14च्या निम्मे करायचे आहे म्हणजे 14चा अर्धा भाग येणार आहे 7 इंच. आणि तुम्हाला जर निम्मे करायला जमत नसेल तर 14पर्यंत टेप सरळ सरळ अर्धा करायचा आहे आणि जो भाग येणार आहे तो येईल बॉटमचा. तर बॉटममध्ये सुद्धा 1.5 इंच ही मार्जिन घ्यायची आहे आणि दाखवल्याप्रमाणे बॉटमचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपल्याला इथे 2 पॉईंट मिळालेले आहेत, एक बॉटमचा आणि दुसरा सीटचा. तर आता हा सीटचा आणि बॉटमचा दोन्ही पॉईंट तिरक्या रेषेमध्ये जोडून घ्यायचे आहे आणि कटिंग देखील करायची आहे.
तर या पद्धतीने आपण इथे सलवारच्या घेराची कटिंग केलेली आहे आणि जो बॉटमचा भाग आपण तयार केलेला आहे तेथे सुद्धा इथे एक कट मारून घ्यायचा आहे. त्यानंतर करायची आहे नेफ्याची कटिंग आणि नेफ्याच्या कटिंगसाठी जो घेराचा भाग कटिंग केल्यानंतर शिल्लक राहिलेला कापड आहे त्याचा येथे वापर करणार आहोत. आणि अगोदर आपण नाडीसाठी एक पट्टी येथे काढून घेतलेली आहे आणि आता जो शिल्लक राहिलेला कापड आहे त्यामध्ये आपल्याला तयार करायचे आहेत 4 कळ्या आणि येथे या कळ्या 3च आहेत, तर त्यातील एका कळीला जॉईंट आहे, तर हा जॉईंट देखील आपण इथे कट करून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटनवर देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आता आपल्याला इथे या 4 कळ्या मिळालेल्या आहेत. आता या कळ्या काय करायच्या, 2 कळ्या घ्यायच्या आणि विरुद्ध बाजूने या जोडून घ्यायच्या आहेत. अशा दोन्ही कळ्या जोडल्यानंतर आपल्याला इथे आयताकृती 2 तुकडे तयार होणार आहे आणि यातच आपल्याला बनवायची आहे नेफापट्टी. तर ही कळी क्रॉसमध्ये जोडल्यानंतर याला दाबटीप देखील द्यायची आहे. तर दाबटीप द्यायची म्हणजे नेमकं काय करायचं, तर आपण जो टीप मारून भाग तयार झालेला आहे टीपचा तो कुठल्याही एका कळीवरती ठेवायचा आणि पुन्हा त्यावरती दाखवल्याप्रमाणे टीप मारायची. या पद्धतीने जर तुम्ही टीप मारली तर यालाच दाबटीप म्हणतात. तर या पद्धतीने इथे दाबटीप देखील मारलेली आहे आणि या पट्ट्यांमध्येच आता आपण काढणार आहोत नेफापट्टी. तर नेफापट्टीसाठी ही आपण वेगळी मापे काढणार आहोत. तर पहिले आपण खालच्या घेरासाठी काढलेली ही मापे आहेत आणि आता नेफापट्टीसाठी ही मापे काढणार आहोत. त्यासाठी काय करायचं, 14च्या निम्मे तर 7 आपल्याला मिळालेलेच आहेत आणि त्यात 2 इंच मिळवायचे म्हणजे बरोबर 9 इंच येणार आहे. आणि सीटचा भाग आहे 42, त्याचा चौथा भाग देखील आपल्याला इथे काढायचा आहे, तर तो आहे 10.5 आणि अधिक 2 तर हा झालेला आहे 12.5. तर आता आपल्याला ही जी 2 मापे मिळालेली आहेत 12.5 आणि 9 या दोघांचा मापाचा वापर करून नेफापट्टी काढायची आहे. तर या पद्धतीने चारही कळ्यांना जॉईंट देऊन आपण येथे 2 आयताकृती तुकडे तयार केलेले आहेत आणि यावरतीच आपल्याला जे 9 इंच माप मिळालेले आहे ते घ्यायचे आहे आणि त्यानंतर 12.5 इंच जे माप मिळालेले आहे ते घ्यायचे आहे आणि नंतर 12.5 इंचपासून आपल्याला इथे घडी घालायची आहे, म्हणजे आपल्याला इथे 4 पदरी भाग तयार करायचा आहे. तर 4 पदरी भाग तयार केल्यानंतर याची कटिंग देखील करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर हे देखील चेक करायचे आहे की आपला उभा भाग प्रत्येक ठिकाणी 9 इंच आणि आडवा भाग प्रत्येक ठिकाणी 12.5 इंच आहे की नाही आणि त्यानंतर कटिंग देखील करून घेतलेले आहे आणि या पद्धतीने आपल्याला इथे 2 आयताकृती भाग पुन्हा मिळालेले आहेत. तर ही झाली नेफापट्टी.
आता उलट सुलट भाग बघून ही नेफापट्टी एका बाजूने जोडून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर आपण खालचा जो घेराचा भाग कटिंग केलेला आहे त्याचा देखील एक सीटचा भाग दाखवल्याप्रमाणे जोडून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण सीटचा भाग येथे जोडलेला आहे आणि त्यानंतर काय करायचं, सीटच्या पुढच्या भागाला 2 इंच अगोदर सोडून द्यायचे आणि त्या 2 इंचापासून पुन्हा 7 इंचापर्यंत एक एक इंचावरती अशा 7 खुणा करून घ्यायच्या. तर एका बाजूला या खुणा करून घ्यायच्या, तसेच दुसऱ्या बाजूला देखील 7 इंचापर्यंत खुणा करून घ्यायच्या आहेत. तर हा सलवारचा कापड दोनच मीटर होता आणि सीट देखील 40 होते, त्यामुळे येथे चुन्या कमी येणार आहेत. तुमचा कापड 2.5 किंवा 3 मीटर असेल तर तुम्ही 7 इंचाऐवजी 12 इंचापर्यंत देखील खुणा करू शकता. जेवढा जास्त कापड तेवढ्या जास्त चुन्या येणार आहेत. आता नेफापट्टीचा आणि घेराच्या भागाचा जो मध्य जोडलेला आहे तो उलटसुलट बघून एकावरती एक ठेवून एक टाचन पिन लावायची आहे आणि त्यानंतर आपण ज्या पुढच्या भागावरती एक एक इंचावरती खुणा केलेल्या आहेत तेथे घेराच्या भागाला चुन्या घ्यायच्या आहेत. तर आपण नेफापट्टीवरती एक एक इंचावरती या 7 खुणा केलेल्या आहेत, पण चुन्या 7च येणार नाहीत, 4 किंवा 5ही येऊ शकतात. तर मागच्या टाचनपिनचा अंदाज घेऊन तेवढ्या भागावरती चुन्या घ्यायच्या आहेत. जेव्हा टाचनपिनपर्यंत कपडा एकसारखा होईल तेव्हा चुन्या घेणं देखील बंद करायचं आहे आणि दाखवल्याप्रमाणे या चुन्या घ्यायच्या आहेत. तर याच पद्धतीने पुढे देखील चुन्या घ्यायच्या आहेत. तर पहिल्या भागाला जेवढ्या चुन्या आल्या असतील तेवढ्या चुन्या मागच्या भागाला घ्यायच्या आहेत. आणि आता आपण इथे चून घेत असताना जेव्हा सुरुवातीच्या चुन्या घेतो त्यावेळेस चून ही आपल्याकडे घ्यायची आहे आणि जेवढ्या चुन्या येतील तेवढा कापड बरोबर व्यवस्थित घेऊन सरळ सरळ टीप मारायची आहे. आणि तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित आणि सविस्तर समजेल. तर यानंतर आपण ही सरळ सरळ टीप घेतल्यानंतर पुढच्या भागाला ज्या चुन्या घ्यायच्या आहेत त्या मशीनच्या बाजूने घ्यायच्या आहेत. म्हणजे सुरुवातीच्या चुन्या ज्या येतील त्या आपल्या बाजूने येतील आणि नंतर दुसऱ्या बाजूच्या ज्या चुन्या येतील त्या मशीनच्या बाजूने येतील. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्हाला थोडेसे लक्षात यायला जड जाईल, पण व्यवस्थित जर समजून घेतलं तर सर्व गोष्टी लक्षात येतात. आणि या पद्धतीने आपण यानंतर पूर्ण टीप मारलेली आहे. आता पुढे ज्या आपल्या चुन्या आलेल्या आहेत त्या 4च आलेल्या आहेत आणि आपण खुणा ज्या केलेल्या आहेत त्या 7 इंचाच्या केलेल्या आहेत. आता पुढच्या भागावरती देखील पहिल्या 3 खुणा सोडून नंतरच या चुन्या मारायच्या आहेत. म्हणजे आपल्या पुढच्या भागाला देखील 4 आणि मागच्या भागाला देखील 4 अशा सारख्या चुन्या येतील. आणि त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता पहिल्या चुन्या ज्या घेतलेल्या आहेत त्या आपल्या बाजूला घेतलेल्या आहेत आणि आता या नंतरच्या चुन्या ज्या घ्यायच्या आहेत त्या मशीनच्या बाजूला घ्यायच्या आहेत. म्हणजे एका हाताला तुम्हाला या चुन्या उलट्याच पडणार आहेत, पण प्रॅक्टिस करत राहिल्यावर सर्व गोष्टी सोप्या होतात.
तर या पद्धतीने येथे नेफापट्टीचा भाग आणि खालच्या घेराचा भाग जोडलेला आहे. त्यानंतर राहिला आता पुढचा सीटचा भाग. तर त्या अगोदर एक दापटीप देखील मारून घ्यायची आहे. तर दापटीप मारायची म्हणजे नेमकं काय करायचं, तर शिवल्यानंतर जी पट्टी शिल्लक दिसते तर ती पट्टी नेफापट्टीवरती ठेवायची आणि दाखवल्याप्रमाणे टीप मारायची आणि यालाच दापटीप म्हणतात. दापटीप मारल्यानंतर आपला कपडा हा व्यवस्थित बसतो आणि जे धागे वगैरे निघतात ते सुद्धा निघत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तसेच बेल आयकॉनच्या बटनवरती देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि या अशा प्रकारे आपण सलवारचा येथे अर्धा भाग कंप्लीट केलेला आहे आणि यानंतर राहिला सीटचा पुढचा भाग. तर सीटचा पुढचा भाग देखील दाखवल्याप्रमाणे जोडून घ्यायचा आहे. तर पुढचा भाग जोडताना काय करायचं, 1 इंचा पुढे सोडून मगच टीप मारायची आहे. आता पुढच्या भागावरती 1 इंच सोडलेले आहे, टीप लॉक करायची आहे. 1 इंचापर्यंत टीप मारायची, पुन्हा लॉक करायची, पुन्हा 1 इंचापर्यंत टीप मारायची आणि पुन्हा लॉक करायची. तर अशा पद्धतीने ही टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर खाली सरळ सरळ पूर्ण सीटला देखील टीप मारायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. यानंतर आपण 1 इंचावरती टीप मारून लॉक केलेली होती आणि पुन्हा 1 इंचावरती टीप मारून लॉक केलेली होती. तर येथे 2 लॉक आलेले आहेत आणि दोन्ही लॉकच्या मध्ये जी टीप आहे ती येथे आपण काढून घेणार आहोत आणि खाली आणि वरती लॉक केल्यामुळे बाकीची टीप उसवलीसुद्धा जात नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला नाडीसाठी हा भाग तयार झालेला आहे. आता पुढे देखील दाखवल्याप्रमाणे टीप मारायची आहे आणि या टीप मारल्यानंतर जे 2 भाग मिळालेले आहेत त्याला दुमडून एकसारखी टीप मारून घ्यायची आहे. तर दाखवल्याप्रमाणे या देखील टिपा मारायच्या आहेत आणि येथे आपल्याला नाडीचा भाग हा तयार होणार आहे. तर फक्त नेफापट्टीच्या ज्या पट्ट्या फोल्ड करून टिपा मारायच्या आहेत. खालच्या घेराला या पद्धतीने टीप मारायची काहीच गरज नाही. तर नेफापट्टीपर्यंतच ही टीप मारायची आहे आणि नंतर कपडा फिरवून पुन्हा दुसरा भाग देखील फोल्ड करून घ्यायचा आहे आणि टीप सरळ सरळ वरती मारायची आहे. तर दाखवल्याप्रमाणे सर्व गोष्टी व्यवस्थित करून घ्याव्यात. यानंतर आपल्याला नेफापट्टीचा पूर्ण गोल राऊंड येथे मिळणार आहे आणि आता या गोल राऊंडला नाडीसाठी सुद्धा जागा बनवायची आहे आणि दाखवल्याप्रमाणे नेफापट्टीचा भाग वरच्या बाजूला नाडीसाठी शिवून तयार करून घ्यायचा आहे.
अशा रीतीने आपण नाडीसाठी सुद्धा हा भाग तयार केलेला आहे आणि यानंतर घ्यायचा आहे बॉटम. तर बॉटम शिवण्यासाठी खालच्या भागावरती 1 इंच पट्टीचा कॅनव्हास जोडायचा आहे. जर तुमच्याकडं बॉटम कॅनव्हास असेल तर तुम्ही तो डायरेक्ट लावू शकता, पण तुमच्याकडे जर बॉटम कॅनव्हास नसेल तर आपला जो मीटरवरती मिळणारा कॅनव्हास आहे त्यामधून 1 इंच पट्टी ठेवून बॉटमच्या बरोबरीने हा कॅनव्हास कटिंग करून जोडून घ्यायचा आहे आणि त्या सलवारचा उलटसुलट भाग देखील बघून घ्यायचा आहे. उलट्याच बाजूने आपल्याला हा कॅनव्हास येथे जोडायचा आहे. तर आता कॅनव्हास आपण पहिल्यांदा टिप मारून पॅक करणार आहोत, त्यानंतर फोल्ड करून पुन्हा शिवून घ्यायचा आहे. तर फोल्ड आपण बॉटमला जो कट मारलेला होता तिथपर्यंतच आपल्याला हा कॅनव्हास फोल्ड करायचा आहे. तर दाखवल्याप्रमाणे कॅनव्हासची पट्टी जोडून बॉटम देखील तयार करायचा आहे आणि त्यानंतर या पद्धतीने आणखी 3 टिपा मारून हा कॅनव्हास बॉटम आपण इथे तयार केलेला आहे आणि याच पद्धतीने दुसऱ्या पायाचा देखील भाग तयार केलेला आहे. मी इथे 3च टिपा मारलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वेगळी डिझाईनसुद्धा इथे बनवू शकता आणि आपल्या यूट्यूबवरती खूप छान डिझाईनसुद्धा बॉटमच्या डिझाईनसुद्धा दाखवलेल्या आहेत. तर त्यानंतर करायचे आहे फिटिंग आणि फिटिंगसाठी बॉटम आहे 14, तर 14च्या निम्मे घ्यायचे आहे 7 इंच आणि 7 इंचावरतीच आपल्याला ही टिप लॉक करून थोड्याशा अंतरावरती तिरकी टिप घेऊन नंतर सरळ सरळ पाव इंच कपडा किंवा अर्धा इंच कपडा सोडून दाखवल्याप्रमाणे सलवारला ही टिप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या पायाच्या भागावरती देखील 7 इंच घेऊन टिप ही लॉक करायची आहे. तर अशा पद्धतीने सलवार येथे तयार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.